JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासहित अनेक नेत्यांनी या प्रकरणाची दखल घेत योग्य ती कारवाई होणार असल्याचं सांगितलं आहे. आता या प्रकरणातील सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता पोलिसांना कडक कारवाईच्या सूचना दिल्यात. सध्या या प्रकरणाची कसून चौकशी सुरू आहे आणि पोलिसांना वरिष्ठ पातळीवरून स्पष्ट सूचना दिल्या असल्याचं त्यांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. फडणवीस म्हणाले, एकविसाव्या शतकात सून आणि मुली यांच्यात फरक करणं चुकीचं आहे. कोणत्याही स्त्रीला अन्यायकारक वागणूक देणं हे अक्षम्य पाप आहे. हगवणे कुटुंबात जे घडलं ते अत्यंत वेदनादायक आहे. छळ करून आत्महत्या करायला लावणं सहन केलं जाणार नाही. पोलिसांनी योग्य ती कारवाई केली आहे आणि ही कारवाई शेवटपर्यंत नेण्यात येईल. मकोका लावण्यासाठी विशिष्ट कायदेशीर निकष असतात. हे प्रकरण त्या निकषामध्ये बसत असेल तरच मकोका लावला जाईल. मात्र सध्या तरी निश्चितपणे काही सांगता येणार नाही, असं ते यावेळी म्हणाले आहेत. अजित पवारांनाही या घटनेचे गांभीर्य आहे. ते लग्नाला गेले म्हणजे त्यांना बोलावलं म्हणून गेले होते. त्यांचा या प्रकरणाशी प्रत्यक्ष संबंध नाही. कोणतंही कुटुंब लग्नाला बोलावतं तेव्हा आपण जातो, त्यानंतर पुढे काय घडणार हे कुणाच्याही माहीत नसतं. त्यामुळे या विषयाला अनावश्यक फाटे न फोडणं योग्य ठरेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे. दरम्यान वैष्णवीच्या सासरच्या संपूर्ण कुटुंबाला अटक करण्यात आली आहे. वैष्णवीच्या सासू, पती आणि ननंद यांना यापूर्वीच अटक करण्यात आली होती. मुख्य आरोपींपैकी असलेल्या फरार सासऱ्याला राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना अखेर सातव्या दिवशी पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.